एक मिनिट.
हा.
खाली बघा.
हा, खाली बघ.
राहणार नाही.
सगळे ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये येतात, आपण सगळे ज्येष्ठ आहात. खरं वास्तविक मी ते आता अध्यक्षांच्या नंतर बोलणं मला योग्य वाटत नाही, परंतु हे सगळेच जवळचे असल्यामुळे मलाही मोह आवरला नाही की मी काहीतरी बोलावं असं मला वाटलं. मी आज ज्यांचा वाढदिवस आहे यांना सर्वांना मी प्रबोधन दिशा आमच्या जे टीम वर्कच्या वतीने मी प्रथम सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. की पाटणकर साहेब असतील, थोरात साहेब असतील, कालचा जो कार्यक्रम झाला अप्रतिम कार्यक्रम झाला. खरोखर म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की जेवढे तुमचे ज्येष्ठ नागरिकांचे विरंगुळा केंद्र आहे ते आतापर्यंत नवी मुंबईमध्ये राज्यामध्ये तर देशामध्ये एक नंबरचं नवी मुंबई शहर आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रत्येक गार्डनमध्ये एक केंद्र उभं केलेलं आहे. त्यात महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा आहेत. अद्ययावत असे गार्डन आहेत की जे कुठेही गार्डन नाही जेवढे नवी मुंबई शहरामध्ये आहे. की ज्येष्ठ आपण म्हणतो की माझं वय झालं, मी निवृत्त झालो, म्हणजे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता मी काय करायला पाहिजे, असे प्रत्येक प्रत्येकाला तो प्रश्न पडतो. आणि कुटुंबामध्ये कुठेतरी मग आपण आता काय करायचं असे प्रत्येकाला वाटत असतं. तर तसं मी तुमच्या सर्वांपेक्षा वयाने लहान आहे, त्यामुळे मी सांगणं योग्य वाटणार नाही, पण ते माझा एक अनुभव आहे मीडियामधला की कुणीही असं म्हणू नका की मी सेवानिवृत्त झालो आणि माझं वय आता हे आहे म्हणून. तुम्ही आज खरोखर तुम्ही तरुण आहात, तुम्ही यंगस्टार आहात. कारण तुम्ही जर विचार केला तर तुमच्याकडे वेळ एवढा आहे, तुम्ही स्वतःला ठरवा की मला काही नाही, मी यंग आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला भरपूर काय करायचं आहे. तुम्ही तुमचं वय विसरा. आजही माझं वय मी कधी कोणाला सांगत नाही की माझं वय काय आहे, कारण मी जर माझं वय सांगितलं तर मी कुठेतरी अजून दोन पावलं मागे जातोय. कारण हे कुठेतरी आपल्याला वाटतं की यार मग काय करायचं यार, मला मी असं मला मग हो तुम्ही ज्येष्ठ झालात का मग तुम्ही आता काय करणार, असा समोरच्याला प्रश्न पडतो. कदाचित सर्वांना तो अनुभव पण असेल. पाटणकर साहेब तर अनेक वर्षापासून सर बसलेले आहेत, प्रत्येक वेळेला मला प्रत्येक कार्यक्रमाला टॉर्चर करत असतात. म्हणजे एक फार एक आपलं आपुलकी मनाने ते बोलत असतात. आणि दुसरं एक, प्रत्येक विरंगुळा केंद्रामध्ये मी जेव्हा जातो त्यावेळेला राजकीय त्याला वलय असतं, पण एकमेव केंद्र असं आहे की ज्याला राजकीय वलय वलय नाही, ते फक्त आणि फक्त ते तुमच्यामुळे हे तयार झालेलं आहे की कुठलाही वर्धापन दिन असेल, कार्यक्रम असेल, तिथे राजकीय नेत्यांचा वलय वलय असतं, ते सांगतील तसा तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. परंतु असं काय नाही. दुसरं एक महत्त्वाचं मला सांगायचं की वाशी, नेरूळ, बेलापूरमध्ये विरंगुळा केंद्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी खास करून कराओकेचा कार्यक्रम आयोजित केला जातो. लक्षात घ्या, कराओके. आणि मी मुद्दाम या ठिकाणी नाव आवर्जून घेईन की बडगुजर साहेब हे कराओकेमध्ये एक मास्टर आहेत. प्रत्येकाला गाणं गायची एक आवड असते की मला इच्छा असते की मी काहीतरी गायलं पाहिजे. आता मला वेळ भरपूर आहे, पण माझा आवाज कसा आहे, मी तुम्हाला एक सांगतो, वाशीच्या एका कार्यक्रमात मी गेलो होतो, ऐंशी वर्षाच्या महिला ग्रस्त आणि ते हे स्वतः गाणं गात होते. ऐंशी वर्ष, विचार करा की लता मंगेशकरचा आवाज म्हणजे असं वाटलं सुद्धा नाही आपल्याला, बापरे एवढा चांगला आवाज आहे. म्हणजे आपण कुठेतरी दबलेलो असतो, परंतु आता तुम्हाला मोकळं मोकळीक मिळालेले आहे, तुम्ही बोला, बोलला तर तुम्हाला ब-, बरंच काय तुम्हाला करता. आज करावके म्हणजे काय, तुम्ही बघितलं मोबाईलमध्ये एवढे सिस्टम आलेले आहेत, तुम्ही स्वतः स्वतः तुम्ही गाऊ शकता, तुम्ही कविता करू शकता. आणि मग आपला जो काय मनामध्ये जो एक कुठेतरी छंद असतो तो कुठेतरी जागा होतो. कारण आपल्याकडे गार्डन एवढं पडलेलं आहे, इतकं की कुठेही तुम्ही खेळू शकता. म्हणजे लहान मुलं, म्हणजे मी असं म्हणेन की लहानपण देगा देव, म्हणजे लहान मुलं आणि ज्येष्ठ याच्यामधलं जर आपण जर समीकरण केलं, त्यांच्या आणि आमच्यामध्ये काही फरक नाहीये. कारण त्यांना जो आनंद असतो, त्यांना जो वाटतो तेच आता आपल्याला वाटतं, अरे मी हे खेळलं पाहिजे. पण लोकं काय म्हण-, लोकं काही म्हणत आहेत ना, आपण वाईट तर काय करत नाही ना, चांगलं करतो आपल्या शरीरासाठी, आपल्या कुटुंबासाठी करतो. मग आपण लोकांना काय, आता मला कोणी म्हणलं अरे काय यार ते मालक आहे, संपादक आहे, स्वतः शूट करतात, स्वतः ते करतात, अरे तो माझा व्यवसाय आहे, मला करणंच आहे ना. आज मी इथे आलो, मी म्हटलं असं शूट करत नाही, मग कोणी केलं असं शूट? मी आलो असतो, मला तुम्ही खुर्ची दिली, माझा सत्कार केला, सगळं काय झालं, पण जे मला समाजापुढे घेऊन जायचं आहे ते मलाच करायचं आहे ना, मी तर कोणाला सांगू शकत नाही ना. मग माझा व्यवसाय मला करण्याचा आहे, त्यामुळे मला कमीपणा वाटायची गरज नाही आहे. तर मी एवढंच सांगेन की बडगुजर साहेब आहेत, कराओकेचे मास्टर आहेत, कारण त्यांचा आमचा फार परिसंवाद असतो. ते गायला लागले की मला व्हिडिओ शूट करतात की सर मी गातोय, तुम्हाला कसं वाटतं मला सांगा. तर मला वाटतं की इकडे सुद्धा तुम्हाला ज्याचे ज्याची आवड आहे ती आवड तुम्ही खरंच, अ, हे करा. आणि दुसरं, तुम्हाला मुलाखत द्यायची असेल, तुमचा व्यवसाय असेल, तुम्हाला तुमचे काय नोकरीतले अनुभव असतील तर कधीही मला फोन करा, सर मला तुमच्याशी बोलायचं, मला गप्पा मारायला. असं कराडे साहेबांच्या त्या शाळेमध्ये, त्या डोंगरात, आठवते ना शाळा तुमची कुठे, त्या वरती डोंगरात आम्ही जायचो. सर मला म्हणायचे सर या ना आमचा वर्धापन दिन आहे, शाळेत या, बरोबर आहे. त्यावेळेला ते मालक त्यांचा किती गुण गायचे की मला आश्चर्य वाटायचं, ऐरोलीचे एक, अ, शिक्षक त्या डोंगरात जाऊन विद्यार्थ्यांना घडवत आहेत, खरोखर सार्थ अभिमान आहे, म्हणजे त्यांचं मी कौतुक करेन. म्हणजे असे काय तुमचे अनुभव असतील तुम्ही मला कधीही सांगा की माझे दोन चार पाच मिनिटात एक माझा अनुभव आहे की मला काहीतरी समाजाला द्यायचं आहे. मला बोलत सर म्हटले की मा-, हे सर म्हटले की मलाही काहीतरी देणं लागतो, मी मलाही समाजाला काहीतरी द्यायला पाहिजे. मी म्हणे निश्चित द्या आणि मी तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला कधी बोलवा. याच ठिकाणी आपण गप्पांची एक मैफिल तयार करू. प्रत्येकाने माझा अनुभव आहे, मी आता हे म-, मुख्याध्यापक म्हणजे स-, सेवानिवृत्त झाले तर त्यांचा अनुभव काय, मी विद्यार्थी कसे घडवले, काय अनुभव आले, मग पुढच्या, पुढची प्रगती, पुढची पिढी कशी तयार होईल, अशा पद्धतीने, अ, तुम्ही तुमच्या मनातल्या भावना कधी व्यक्त करण्यासाठी मला बोलवा. मी निश्चित तुमच्यासाठी या ठिकाणी येईल. मला फक्त सांगा की सर आज उद्या मला वेळ आहे, अ, मी निश्चित त्या ठिकाणी, अ, तुमच्याबरोबर येईल. आपण गार्डनमध्ये गप्पा करू, तीन चार जण असेल तर एक त्याची गप्पांची मैफिलची एक मुलाखत तयार करू सर. हे, हे मला थोडंसं वाटलं, मी मनमोकळेपणा तुमच्या पुढे बोललो, कदाचित माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, एवढंच या ठिकाणी बोलतो. माझे तुमचा आज वाढदिवस आहे, तुमच्या वाढदिवसाला पहिले मी तुमचं तोंड गोड करतो.
हो.